श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या घरामध्ये बऱ्याचशा अशा वस्तू असतात की ज्या आपण घरामध्ये ठेवल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याचा वाईट परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. तर अशा अकरा वस्तू आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या आपल्या घरामध्ये असतील तर आजच बाहेर काढा, कारण तुम्ही जर या गोष्टी तुमच्या घरातून बाहेर काढत असाल तर तुमच्या घरामधील संपूर्ण नकारात्मकता बाहेर निघून जाईल आणि तुम्हाला त्या नकारात्मकतेचा काहीही त्रास होणार नाही. तर कोणत्या आहेत त्या वस्तू, चला लगेचच बघूया. सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यांमध्ये मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीमध्ये खूप अडथळे निर्माण करतात आणि कौटुंबिक कलह देखील निर्माण होतात. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे देवी देवतांच्या भंग पावलेल्या मूर्ती, म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती आणि फोटो जर तुम्ही घरात ठेवत असाल तर यांनी देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळायला हवं. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहते पाणी बघून किंवा एखाद्या पवित्र वृक्षाखाली ठेवून याव्यात किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून याव्यात. देवी देवतांना वाहिलेलं फुलं, नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात vastudosh निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणं, वादविवाद तयार होत असतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून आपण लिंबू मिरची बांधत असतो आणि हे लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळेतच विसर्जन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, नाहीतर फायदा होण्याऐवजी आपल्याला त्याचा तोटा होतो. बऱ्याच जणांच्या घरामध्ये जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवरती लावलेले असते, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. जुनी घरामध्ये लावलेली जी कॅलेंडर असतात ती घराला अधोगतीकडे घेऊन जातात. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवलं जावं आणि त्या जागी आपण नवीन कॅलेंडर लावावं. त्याचबरोबर काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत, याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याची रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते. पैसा आणि धन या गोष्टीसुद्धा वाया जातात. काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यावर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा आपण घरामध्ये किंवा घराभोवती लावू नये. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतो. ही ऊर्जा चालू कामेसुद्धा बंद पाडतो. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरातून घरातून बाहेर टाकावं, कारण जेव्हा ते बंद पडतं तेव्हा आपली वाईट वेळसुद्धा चालू होते.
अशी घड्याळं ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत किंवा मग दुरुस्त करणं शक्य नसेल तर अशी घड्याळं घराबाहेर काढलेलीच योग्य असतात. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेलं असेल, खराब असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटामध्ये ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशांनी भरलेलं राहतं. पैशांचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर ती लगेचच बदलावी. तिजोरीत पैशांशेजारी इतर आवश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीमध्ये व्यवस्थित ठेवावी. तिजोरीत ही गोष्ट व्यवस्थित ठेवल्याने खूप चांगला फायदा होतो. तिजोरीमध्ये विस्कळीतपणा असेल तर ज्या त्याचा संबंध थेट लक्ष्मीशी येतो आणि लक्ष्मी प्रभावशाली वाईट प्रभाव दिल्याशिवाय राहत नाही. घरात कोळीची जाळी होऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत त्यांच्या नात्यांमध्ये संकटांमध्ये असतात आणि त्यांची वेळ वाईट तयार होते. त्याचबरोबर घराला vastudosh लागतात. घरात वाहने वाहते प्रा पाण्याचे जे चित्र असतं, अक्राळ विक्राळ पा प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एक प्रकारचा तणाव निर्माण होत असतो. वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेसच बाहेर काढाव्यात, कारण अशा वस्तू घरात राहिल्याने सुद्धा घरामध्ये vastudosh निर्माण होतो आणि अधोगतीकडे आपली पावलं आपोआप जातात. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्या कप्प्याचं कपाट बनवलं असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे विवाद निर्माण होतात. औषधे, कीटकनाशके, बाथरूम टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉइल्स या सर्व वस्तू स्वयंपाकघर किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. या वस्तू घराच्या सुरक्ष एखाद्या सुरक्षित कोपऱ्यात ठेवाव्या आणि त्याचबरोबर त्या मुलांच्या हाती लागणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवाव्यात. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.